ओम श्री गुरु देवताभ्यो नमः. आ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अद्वैतं भावये नित्यं सर्वावस्थासु सर्वदा आ कदाचिदपि नो कुर्यादद्वैतं गुरु सन्निधौ. सर्वदा आणि सर्व अवस्थामध्ये अद्वैताची भावना केली पाहिजे, परंतु गुरुदेवांशी अद्वैताची भावना कदापि करता कामा नये. आदृश्या विस्मृतीपर्यंत कुर्यादं गुरु पदार्चनम तादृश शैव कैवलम न च तदव्यतिरेकिनः. जोपर्यंत दृश्य प्रपंचाची विस्मृती होत नाही तोपर्यंत गुरुदेवांच्या पावन चरण कमलांची पूजा अर्चना केली पाहिजे. असे करणाऱ्यालाच कैवल्य पदाची प्राप्ती होते, याच्या विपरीत करणाऱ्याला होत नाही. आपी संपूर्ण तत्वज्ञ आ गुरुत्यागी भवेद्यदा आ भवत्येव हि तस्यांतकाले विक्षेम मुत्कटम. संपूर्ण तत्वज्ञानाने जरी गुरूंचा त्याग केला तरी मृत्यूच्या वेळी त्याला महान विक्षेप अवश्य होतो. गुरो सती स्वयं देवी परेशा आतु कदाचन उपदेशं न वै कुर्यातं आ तदा चेद्राक्षसो भवेत. हे देवी, गुरु असताना आपण स्वतः कधी कोणाला उपदेश देऊ नये. अशा प्रकारे उपदेश देणारा ब्रह्म राक्षस होतो. न गुरुराश्रमे कुर्यातम आदुष्पानं परी सर्पणं दीक्षा आ दीक्षा व्याख्या प्रभुत्वादी गुरुराज्ञां न कारयेतम. गुरुच्या आश्रमात नशा करता कामा नये, फिरता कामा नये. दीक्षा देणे, व्याख्यान देणे, प्रभुत्व दाखविणे आणि गुरूंना आज्ञा करणे हे सर्व निषिद्ध आहे. आ नोपाश्रमं च पर्यंकं न च पादप्रसारणं नागं भोगादिकं कुर्यान्न लीलाम परामपि. गुरूंच्या आश्रमात आपले छप्पर आणि पलंग टाकता कामा नये. गुरुदेवासमोर पाय पसरून बसू नये. शरीराचे भोग भोगू नये आणि अन्य लीला करू नयेत. आ गुरुनाम सद सद्वापि यदुक्तम आतन्न लंघयेतम कुर्वन्नाज्ञां दिवारात्रौ आदारावन्नी वसेद गुरो. गुरूंचे बोलणे खरे असो किंवा खोटे, पण त्याचे कधी उल्लंघन करता कामा नये. रात्रंदिवस गुरुदेवांच्या आज्ञेचे पालन करीत त्यांच्या सानिध्यात दास बनून राहिले पाहिजे. अदत्तं न गुरुर्द्रव्य मुपभुजितं कर्हि चित्त आ दत्तं च रंकवदं ग्राह्यं प्राणी अपेतेन लभ्यते. जे द्रव्य गुरुदेवाने दिलेले नाही त्याचा उपयोग कधीही करू नये. गुरुदेवाने दिलेले धन सुद्धा गरिबासारखे ग्रहण केले पाहिजे. त्याने प्राण देखील प्राप्त होऊ शकतात. पादुका सनशय्यादि आ गुरुनाम यदभीष्टितं नमस्कुर्वीत तत्सर्वं पादाभ्यां न स्पृशेत क्वचित.
पादुका, आसन, गादी इत्यादी जे काही गुरुदेवांच्या उपयोगात येत असेल त्या सर्वांना नमस्कार केला पाहिजे आणि त्यांना पायाने कधीही स्पर्श करता कामा नये. आ गच्छतः पृष्ठतो गच्छेतम गुरु छायां न लंघयेत आनोल्बणं धारयेद्वेषम आनलंकारास्त तोल्बना. चालताना गुरुदेवांच्या मागे मागे चालले पाहिजे. त्यांच्या सावलीचेही उल्लंघन करता कामा नये. गुरुदेवासमोर मौल्यवान वेशभूषा, आभूषणे इत्यादी धारण करता कामा नये. गुरु निंदा करम आदृष्टवा धावयेदथ वासयेतम स्थानं वा तत्परित्याज्यं जिव्हाछेदाक्षमो यदि. गुरुदेवांची निंदा करणाऱ्याला पाहून जर त्याची जीभ कापून टाकण्यास समर्थ नसाल तर त्याला आपल्या स्थानापासून पळवून लावले पाहिजे. जर तो थांबला तर स्वतः त्या साधनाचा त्याग केला पाहिजे. हा मुनिभिः पन्नैर्वापि सुरयार्वा शापितो यदि काल मृत्यू भयाद्वापि गुरुहा संत्राती पार्वती. हे पार्वती, मुनी, पन्नक म्हणजे सर्प आणि देवांच्या शापापासून व यथाकाल आलेल्या मृत्यूच्या भयापासूनही शिष्याला गुरुदेव वाचवू शकतात. आ विजानंती महावाक्यम गुरुचरण सेवया ते वै संन्यासीना प्रोक्ता इतरे वैश्यधारीणा. गुरुदेवांच्या श्रीचरणांची सेवा करून महावाक्याचा अर्थ जे समजतात तेच खरे संन्यासी आहेत, अन्य तर केवळ वेशधारी आहेत. आ नित्यं ब्रह्मा निराकारं निर्गुणं बोधयेत परम भासयनं ब्रह्मा भावं न दीपो दीपांतरे यथा.
गुरु ते आहेत जे नित्य निर्गुण निराकार परमब्रह्माचा उपदेश देऊन ज्याप्रमाणे एक दिवा दुसऱ्या दिव्याला प्रज्वलित करतो त्याचप्रमाणे शिष्यात ब्रह्मभाव प्रगट करवितात. आ गुरुप्रसादतः स्वात्मन्यात्मा राम निरीक्षणातम समता मुक्तिमार्गेण स्वात्मज्ञानम प्रवर्तते. श्री गुरुदेवांच्या कृपेने आपल्या आतच आत्मानंद प्राप्त करून समता आणि मुक्तीच्या मार्गाद्वारे शिष्य आत्मज्ञान प्राप्त करू प्राप्त करतो. आ स्फटिके स्फाटिकम रूपम दर्पणे दर्पणो यथा आ तथात्मनि चिदाकार मानंदम सोऽहमित्युत. ज्याप्रमाणे स्फटिक मण्यात स्फटिक मणी आणि दर्पणात दर्पण दिसू शकतो त्याचप्रमाणे आत्म्यामध्ये जो चित आणि आनंदमय दिसतो तो मी आहे. अंगुष्ठा मात्रं पुरुषं ध्यायेच्च चिन्मयं हृदि आ तत्र स्फुरति यो भावः शृणु तत्कथयामि ते. हृदयात अंगुष्ठ मात्र परिमाणाच्या चैतन्य पुरुषांचे ध्यान केले पाहिजे. तेथे जो भाव स्फुरित होतो तो मी तुला सांगतो, ऐक. आजो अहं मरोऽहं च ह्यानादि निधनो ह्योऽहं अविकारचिदानंदो आ मन्यानमतो महानम. मी अजन्म आहे, मी अमर आहे, माझ्या आधी नाही, माझा मृत्यू नाही, मी निर्विकार आहे, मी चिदानंद आहे, मी अनुपेक्षाही लहान आहे आणि महान होऊनही महान आहे. आ अपूर्वं परम नित्यं स्वयं ज्योतिर्निरामयम विरंजं परमाकाशं ध्रुवमहानंदमव्ययम् अगोचरं तथा गम्यं नामरूप विवर्जितं निहाशब्दं तु विजानीयात् सर्व भावाद ब्रह्मा आ ब्रह्मा पार्वती. हे पार्वती, ब्रह्माला स्वभावताच अपूर्व, ज्याच्या पूर्वी ज्याच्यापूर्वी नाही असा अद्वितीय नित्य ज्योतिस्वरूप निरोग निर्मल परम आकाश स्वरूप अचल आनंद स्वरूप अविनाशी अगम्य अगोचर नाम आणि रूपाने रहित व निहाशब्द जाणले पाहिजे. आ यथा गंधर्व स्वभावत्वं कर्पूर कुसुमादिषु आ शीतोष्णत्व भावत्यं तथा ब्रह्माणि शाश्वतम. ज्याप्रमाणे कापूर, फूल इत्यादीमध्ये गंधत्व, अग्नीत उष्णता आणि पाण्यात शीतलता स्वभावताच असते, त्याचप्रमाणे ब्रह्मामध्ये शाश्वतता देखील स्वभाव सिद्ध आहे. आ यथा निज स्वभावेन आ कुंडलकट कादयः सुवर्णत्वेन तिष्ठन्ति तथाहं ब्रह्मा शाश्वतम. ज्याप्रमाणे कटक, कुंडल आदी अलंकार स्वभावतात सुवर्ण आहेत, त्याचप्रमाणे मी स्वभावातच शाश्वत ब्रह्म आहे. स्वयं तथा विधो भूत्वा स्थातव्य यत्र कुत्रचितं कीटो भृंग इव ध्यानातं यथा भवति तादृशः. स्वतः तसे होऊन कोणत्या ना कोणत्या ठिकाणी राहणे, ज्याप्रमाणे कीटक ब्रह्मराचे चिंतन करीत करीत ब्रह्म होऊन जातो, त्याचप्रमाणे जीव ब्रह्माचे ध्यान करीत करीत ब्रह्मस्वरूप होऊन जातो. आ गुरुर्ध्यानेनैव नित्यं देही ब्रह्मयो भवेत. स्थितस्य यत्र कुत्रापि मुक्तो असौ नात्र संशयः. नित्य गुरुदेवांचे ध्यान केल्यानेच जीव ब्रह्ममय होऊन जातो. तो कोणत्याही ठिकाणी राहत राहत असो तरी देखील मुक्तच आहे, यात कोणताही संशय नाही. ज्ञानम वैराग्यमैश्वर्यं यशः श्रियः समुदाहृतम षड्गुणैश्वर्ययुक्तो हि भगवानं श्री गुरुवा प्रिय हे प्रिय.
भगवत स्वरूप श्री गुरुदेव ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, यश, लक्ष्मी, मधुरवाणी या सहा गुणरूप ऐश्वर्याने संपन्न असतात. आ गुरु हा शिवो गुरुदेवो गुरुर्बंधु हा शरीरिणामं गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुर्न्यन्न विद्यते. मनुष्यासाठी गुरुच शिव आहेत, गुरुच देव आहेत, गुरुच बांधव आहेत, गुरुच आत्मा आहेत आणि गुरुच जीव आहेत. खरोखर गुरुशिवाय अन्य काहीही नाही. आ एकाकी निस्पृह हा शांत हा चिंतासूयादिवर्जितः बाल्यभावेन यो भाती अब्रह्मज्ञानी स उच्यते. एकटा, कामनारहित, शांत, चिंतारहित, ईर्ष्यारहित आणि बालकाप्रमाणे जो शोभतो त्यांना ब्रह्मज्ञानी म्हटले जाते. आ न सुखम वेदशास्त्रेषु न सुखम मंत्र यंत्रके गुरु हा प्रसादादन्यत्र सुखम नास्ति महीतले. वेदां वेदांमध्ये आणि शास्त्रामध्ये सुख नाही, मंत्र आणि यंत्रात सुख नाही. या पृथ्वीवर गुरुदेवांच्या कृपाप्रसादाशिवाय अन्यत्र कोठेही सुख नाही. आ चार्वाक वैष्णव मते सुखम प्रभाकरे नाही. आ गुरु हा पदांतिके यद्वत्स सुखम वेदांत संमतम. गुरुदेवांच्या श्रीचरणी जे वेदांत निर्दिष्ट सुख आहे ते सुख चार्वाक मतामध्ये नाही, वैष्णव मतामध्ये नाही आणि प्रभाकर म्हणजे सांख्य मतामध्ये देखील नाही. न तत्स सुखम सुरेंद्रस्य न सुखम चक्रवर्तिनां यत् सुखम वितरागस्य मुनेरेकांतवासिनः. एकांतवासी अनासक्त मुनींना जे सुख मिळते ते सुख इंद्राला आणि चक्रवर्ती राजांनाही मिळत नाही. आ नित्यं ब्रह्मरसं पीत्वा तृतो यः परमात्मनि इंद्रश्च मन्यते रंकं नृपाणां तत्र का कथा.
संदेश. सदैव ब्रह्मरसाचे पान करून जो परमात्म्या तृप्त झाला आहे तो मुनी इंद्राला देखील गरीब मानतो. मग राजांची तर गोष्टच काय. आयतः परम कैवल्यम गुरु मार्गेन वै भवेत गुरु भक्तिरतिया कार्य सर्वदा मोक्षकाक्षी भिया. मोक्षाची आकांक्षा करणाऱ्यांनी गुरुभक्ती खूप केली पाहिजे, कारण गुरु दैवाद्वारेच परम मोक्षाची प्राप्ती होते. आ एकैवाद्वितीयो अहं गुरुवाक्येन निश्चितः आ एवं भ्यशता नित्यं न शव्यं वै वनान्तरम् अभ्यासान्निमिषेनैव आसमाधिं धिगच्छति अजन्म जनितं पापं तक्षणादेव नश्यति. गुरुदेवांच्या वाक्याच्या साहाय्याने ज्याने असा निश्चय केला आहे की मी एक अद्वितीय आहे आणि त्याच अभ्यासात जो नित्यरत आहे त्याच्यासाठी अन्य वनवासाचे सेवन आवश्यक नाही, कारण अभ्यासानेच एका क्षणात समाधी लागते आणि त्याच क्षणी या जन्मापर्यंतची सर्व पापे नष्ट होऊन जातात. आ गुरुर्विष्णु हा सत्वमयो आ राजसच्चत तुराननः तामसो रुद्ररूपेण सृजत्यवती हंती च. गुरुदेवच सत्वगुणी होऊन विष्णू रूपाने जगाचे पालन करतात, रजोगुणी होऊन ब्रह्मरूपाने सर्जन करतात आणि तमोगुणी होऊन शंकर रूपाने संहार करतात. आ तस्यावलोकनम प्राप्य सर्व संगविस संगविस विवर्जितः एकाकिन्यः स्पृहा शांतः स्थातव्यं तत्प्रसादतः. गुरुदेवांचे दर्शन घेऊन त्यांच्या कृपाप्रसादाने सर्व प्रकारची आसक्ती सोडून एकाएकी निहास्पृह आणि शांत होऊन राहिले पाहिजे. आ सर्वज्ञापद मिथ्याहुर्देही सर्वमयो भुवि सदानंद हा सदा शांतो रमते यत्र कुत्रचित.
जो जीव या जगात सर्वमय, आनंदमय आणि शांत भावाने सर्वत्र विचरण करतो त्याला सर्वज्ञ म्हणतात. आ यत्रे यतिष्ठते सोऽपीच देशः पुण्यभाजनः आ मुक्तस्य लक्षणं दैवी आ तवाग्रे कथितं मया. असा पुरुष जेथे राहतो ते स्थान पुण्यतीर्थ आहे. हे देवी, तुझ्यासमोर मी मुक्त पुरुषाचे लक्षण सांगितले. आ यद्यप्यधिता निगमाः षडंगागमाः प्रिये अध्यात्मादीन शास्त्राणि ज्ञानं नास्ति गुरुं विना. हे प्रिये, मनुष्याने चारही वेद वाचले, वेदांची सांगे वाचली, अध्यात्मशास्त्रे वगैरे इतर सर्व शास्त्रे वाचली तरी देखील गुरुशिवाय ज्ञान मिळत नाही. आ शिवपूजारतो वापि आ विष्णुपूजारतो अथवा गुरुतत्त्वविहीनश्चेत सर्वं व्यर्थमेव हि. शंकराच्या पूजेत रत असो किंवा विष्णूच्या पूजेत रत असो, परंतु गुरुतत्वाच्या ज्ञानाने रहित असेल तर ते सर्व व्यर्थ आहे. सर्वं शास्त्रफलं कर्म आ गुरुदीक्षा प्रभावतः गुरुलाभात सर्व लाभो गुरुहीनस्तु बालिशः. गुरुदेवांच्या दीक्षेच्या प्रभावाने सर्व कर्मे सफल होतात. गुरुदेवांच्या संप्राप्ती रूपी परमलाभाने अन्य सर्व लाभ मिळतात. ज्याला गुरु नाही तो मूर्ख आहे. आ तस्मात् सर्व प्रयत्नेन सर्व संग विवर्जितः आ विवा विहाय शास्त्रजालानि गुरुमेध समाश्रयेत. म्हणून सर्व प्रकारच्या प्रयत्नापासून अनासक्त होऊन शास्त्राचे मायाजाळ सोडून गुरुदेवांचाच आश्रय घेतला पाहिजे. आ ज्ञानहीनो गुरु त्याजो मिथ्यावादी विडंबकः स्वविश्रांती न जानाति परशांतिं करोति किम.
अज्ञानी, खोटे बोलणाऱ्या व दांभिक गुरुचा त्याग केला पाहिजे, कारण जो स्वतःची शांती मिळविणे जाणत नाही तो दुसऱ्यांना काय शांती देऊ शकणार? आ शिलाया किम परम ज्ञानम शिला संग प्रतारणे स्वयं तरतो न जानाति परम निस्तरेत कथम. दगडांच्या समूहाला तारून नेण्याचे ज्ञान दगडात कसे काय असू शकेल? जो स्वतःच तरणे जाणत नाही तो दुसऱ्यांना काय तारून नेणार? पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. सद्गुरुनाथ संत कैकाळेश्वर महाराज की जय.